हा, बोला ना.
लग्नाचं कोण होतं तुमचं?
मीच होतो.
तुम्ही आहात, बरं. आणि कुठल्या जातीमध्ये?
96 मराठा.
मराठा. आणि कुठे राहता?
आपलं इथे राहतो गायला, ठाण्याला.
ठाण्याला. मूळ कुठले?
हा.
मूळ कुठले?
कुडाळचे, निरुपर.
कुडाळ.
हा, कुडाळ निरुपर.
कोकण. कोकण, हां, कोकण किनारपट्टी.
कोकण.
हं. ठीक आहे, बरं. आणि शिक्षण काय आलं आहे?
10वी आहे माझं.
आणि काम काय करता?
क्लिअरिंग एजंटकडे.
बरं, ठीक आहे.
PH line.
हां, पगार लाईन काय आहे?
पगार आहे 17,300.
17,300 वाउचर, ओके. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि जन्मतारीख काय आहे? 1900
16/11/95.
95च्या आत. 95 मराठा, ओके. ठीक आहे, ठीक आहे. बरं, लग्न झालं होतं पहिलं?
नाही नाही.
लग्न झालं नव्हतं. आणि ठीक आहे, चालेल.
नाही नाही.
आई वडील?
आई आत्ता 2 वर्ष, आता 2 वर्ष होतील ऑफ झाली.
हां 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 हां.
2023ला आई गेली आहे.
हां. आणि घरी आता कोण कोण, भावंड वगैरे?
बहिणीचं लग्न झालंय, ती उद्या आहे.
बहिणीचं लग्न झालं. एकच बहीण?
हो, एकच बहीण.
आणि भाऊ वगैरे?
भाऊ नाही, बहीण आहे.
हां, हां, तुम्ही, हां, दोन भावंड.
मीच एक, मी एक, अजून बहीण आहे. दोघच.
वडील काय करायचे?
वडील काय ना, आपलं असे नॉर्मल काम होतं.
बरं. ठाणे.
वॉचमॅन. 6 महिन्याच्या असल्या वडील गेले माझे पण.
हां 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 हां.
हा ते.
वडीलसुद्धा गेले?
हो, वडील पण 6 महिन्याचे असताना गेलेले.
हां हां हां.
मी 6 महिन्याचा असताना वडील ऑफ झालेले.
हां हां हां.
मला माहित पण नाही, बघितलं पण नाही वडिलांना.
बरं बरं. हां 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 हां. मग आता तुम्ही एकटेच असता?
हो, बहीण माझ्याकडे असते आता. आई पण ऑफ झाली ना.
हां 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 हां.
तर मी एकटा आहे म्हणून बहीण बोलते, बहीण माझ्याकडे सध्या.
हां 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 हां.
लग्न होईपर्यंत माझ्याकडे राहणार, लग्न झालं की घालायची तिकडे. ती पण तिकडचीच आहे ना, कुडाळचीच आहे.
बरं. होय काय? हां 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 हां.
न्यूजाची.
हां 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 हां.
हम्म.
बरं बरं. मी काय ठीक आहे, चालेल. आणि लग्न झालं नव्हतं तुमचं, ओके.
ना.
अपेक्षा काय बोललात?
आपले काय ना, मी एकटाच आहे, नीट समजून घेणारा पाहिजे आणि दोन दिवस तिन्ही बनवून स्वतः पण खायला पाहिजे, मला पण खायला पाहिजे, तेवढंच अपेक्षा, बाकी काही अपेक्षा नाही.
हं. राहता ते कुठे राहता आता, म्हणजे कसं राहता?
चाळीमध्ये असतो.
चाळीमध्ये. आणि स्वतःचं आहे तुमचं?
चाळ सिस्टीम, हा. स्वतःच आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तुमचा संपर्क क्रमांक सांगा.
98
98
333
333
58
58
525.
525.
बरं, हा फोन लागतो ना?
हा, माझाच आता तुम्ही लावला तोच नंबर आहे.
हाच हां, ओके. हां, बरं.
हाच नंबर आहे.
म्हणजे हा बदलणार नाही ना केव्हा?
नाही नाही नाही, सगळ्या डॉक्युमेंट हाच आहे, मग त्या बदलण्याची गरज नाही.
होय. हां, नाही म्हणजे कसं बदलत असाल तर मग दुसरा सांगूया.
नाही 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 नाही, हाच आहे.
ठीक आहे, चालेल.
हां हां.
चालेल, ठीक आहे. फक्त हे बघा, तुम्हाला कॉल येतील भरपूर, का असं काही इश्यू नाही. जे कॉल समोरून येतील त्यांची फक्त विचारपूस करा.
हं, हं.
एकटं जाऊ नका.
हां हां हां
हां, जिथे हां भेटायला जाणार त्यावेळी एकटं जाऊ नका. सोबत कोणाला तरी घेऊन जा, जेणेकरून कसं काही फॉल्ट असेल तसं तुमच्या लक्षात नाही आला तर निदान दुसऱ्याच्या लक्षात येईल.
हां हां हां, तेच.
तेवढी काळजी घ्या.
चालेल चालेल.
आणि म्हणजे कसं बहिणीला घेऊन जा किंवा अजून भाऊजींना किंवा हां, अजून कोणाला तरी घेऊन जा.
हो हो. नातेवाईक, हा ते नातेवाईक ते.
4-5 जणांना घेऊन जा कधी.
हा, चालेल चालेल चालेल.
हां, बरं. आणि घाई मारायची नाही कधी, हे लक्षात ठेवा.
हा, तर घाई तर नाही.
हां हां, घाई मारलात तर फसणार तुम्ही, कारण कसं समोरची व्यक्ती.
काही कसं माहिती आहे का, ते मागे पण मी भरपूर ठिकाणी नाव नोंदवलेलं, काय पैसे घेतात.
हं.
तुम्ही तुमचं नाही, बाकीच्यांचं कसं होतं का, पैसे घेतल्यानंतर वेबसाईट या लोकांची बंदच झाली.
कळलं, कळलं.
फोन केल्यावर फोन पण उचलत नाही, बंदच फोन दाखवतोय.
कळलं. कळलं, कळलं. हां.
त्यामुळे.
इथे टेन्शन घेऊ नका. इथे हे बघा, माझ्यावर विश्वास ठेवू नका. इथे तुमचा जो फोन नंबर आहे तो यूट्यूबला आहे. डायरेक्ट, हां, डायरेक्ट ओपन आहे.
ओके ओके.
जरी म्हणजे कसं मी ठरवलं की बाबा याचं लग्न करायचं नाही, तरीसुद्धा लग्न होणार.
हा हा.
कारण काय, तुम्हाला लोकं बघतच राहणार आहेत.
हम्म, हम्म.
तुमची जाहिरात मी काढणार नाही, कारण कसं उगाच काढून.
हो, ते फक्त ॲक्च्युली कसं आहे, जाहिरातच असते का फक्त, फोटो बिटो तुझे अपडेट नाही होत ना काय?
म्हणजे
ना आपण कसं असं बायोडाटावर आपण फोटो बिटो अपडेट करतो ना आपण.
तुम्हाला फोटो टाकायचा आहे का?
कारण नाही टाकलं तरी ऐकत नाही ना तरी पण.
नाही, असं काही नाही. तुम्ही डायरेक्ट भेटता ना एकमेकांना.
हा, ते तर आहे.
हां, आणि जर तुम्हाला फोटो फोटो शो करायचा असेल करू शकतो मी, असं काही नाही.
फोटो टाकायची हरकत नाही. नको नको, राहू दे राहू दे.
हां, फोटो शो करू शकतो, असं काही इश्यू नाही आहे. कारण कसं हे बघा, तुम्ही सांगाल तसं, कारण काही लोकांनी फोटो शो केलेले आहेत.
हा हा हा.
असं ते फोटो कसं होतं माहिती आहे, मुली मग फोटोसाठी तुम्हाला कॉल करणार.
हम्म, हम्म.
हां, ते बरं पडतं ना.
तेच आहे. हा हा.
एकमेकांना बोलल्याशिवाय लग्न होत नाही, एकमेकांशी बोला. आणि मुलींना पण मी हे सांगतो, मुलींनो तुम्ही पण लक्ष द्या इथे, की समोर भेटल्याशिवाय होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही एकमेकांना भेटा आणि तुमची जी चॉईस आहे, तुम्हाला जो जो स्वप्नातला राजकुमार जो काय काय आहे तो त्या प्रत्यक्षात बघा.
हम्म, हम्म.
कारण कसं बघितल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही. काही मुली कसं असतं की पैसा बघतात. पैसा बघणं महत्त्वाचं नाही, प्रेम पण भेटलं पाहिजे, सुख भेटलं पाहिजे.
हा. हो तेच.
हां, ते सुख कुठे भेटेल हे सांगता येत नाही ना.
हो, तेच आहे.
मग त्या म्हणून म्हणून वस्तुस्थिती बघा.
तेच आहे. अरे माझं त्या कशामध्ये काय बघा, मी तर अजूनपर्यंत बिनव्यसनी आहे, काय अजून मला व्यसन कसलं नाहीये. ते साधा सुपारीचं पण नाही व्यसन मला.
नाही हां, नाही व्यसन महत्त्वाचं नाही, स्वभाव सगळ्यात महत्त्वाचा आहे.
त्यामुळे
व्यसन हे बघा, काही काही वेळेला कसं असतं, एखादा व्यसनी माणूस पण काय म्हणतात ते भावनिक होतो आणि पितो, असा विषय नाही आहे.
तेच आहे.
पण तो माणूस चांगला असू शकतो.
असं काय नाही. आपण कुणाला ओळखू शकत नाही.
हो, ते तर आहे.
मी फक्त एवढंच सांगतो आहे की एकमेकांचे स्वभाव ओळखा, एकमेकांशी चर्चा करा आणि मग लग्न करा. आरामात लग्न करा. लग्न लगेच केलं पाहिजे असं नाही आहे, हे लक्षात ठेवा.
हम्म. ते तर आहे.
तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, जे फ्रॉड लोक असतात ते लगेच घाई मारणार, लगेच नाती जुळवायचा प्रयत्न करणार. पण मी हां.
ते कारण की मला आता त्या दिवशी एवढे फोन येत होते ना एकाचे, अहो तुमचं काय झालं, पैसे भरतात का नाही, हे करतात का नाही.
हां. हां.
मी बोललो थांबा जरा. मला एखादं एवढी घाई करत होती ना, एक बाई होती, ते बहिणीच काहीतरी केलं, ते मलाच फोनवर फोन, अहो शाळेत तुम्ही पैसे भरा, ती मुलगी पैसे भरा रेडी आहे, हे करा ते करा.
बरोबर.
मी बोललो नाही थांबा जरा मॅडम, मी बोलतो तुम्हाला.
बरोबर. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आणि घाई मारू नका.
तेच ते.
जी मुलगी समोरून येईल तिच्याशी महिना 2 महिने बोला.
हां हां.
अधिक वेळ लागला तरी चालेल. हे लक्षात ठेवा.
हो हो, ठीक आहे.
का माहिती आहे? हे बघा, समोरच्या पार्टीला ओळखा.
हम्म,
जे लोकं घाई मारतात ते मॅट्रोमनीवाले असणार, समजलं ना?
हम्म, हम्म, हम्म.
हां, ते विवाह केंद्रवाले असणार आणि ते चुना लावायचे धंदे असणार त्यांचे.
हो हो.
आणि मी एकटाच आहे असा की सांगणारा की तुम्ही आरामात बोला, व्यवस्थित चर्चा करा.
हम्म,
हे मी फक्त एकटाच सांगतो आहे, बाकी कोण नाही सांगणार असं.
हम्म, हम्म,
कारण काय, असं बोलायला कोण देत नाहीत. हां, मी मुलींना पण हेच सांगतो, मुलींनो तुम्हीसुद्धा गप्पा मारा, एकमेकांशी चर्चा करा, कारण त्याच्यामधून समजेल एकमेकांचा स्वभाव आणि मग सुखी संसार होईल ना.
हम्म, हम्म. ते तर आहे. हम्म, हम्म, हम्म.
नाही तर डायरेक्ट सुखी संसाराचे स्वप्न बघू शकतो बघतो का मग? विचार करा ना, असं असं नाही होत. तर त्याच्यामुळे ते तेवढी काळजी घ्या.
हा तेच.
हं? आणि सुरक्षित राहा सगळ्यात महत्त्वाचं.
ते तर आहे. काही दोघांचे पण आपलं काय बोलतो, दोघांचे पण जुळायला पाहिजे बोलताना.
हं, बोला. हां, मनं जुळायला पाहिजेत. इथे सगळ्यात महत्त्वाचं मुलगी जी समोरून येणार ती तिला चालतं म्हणूनच ती कॉल करणार.
हा तेच.
त्याच्यामुळे कसं इथे धोका होणार नाही.
हम्म, हम्म.
चालेल ना? आणि आणि धोकादायक मुलगी घाई मारणार हे लक्षात ठेवा.
हम्म, हम्म.
कळलं ना?
हम्म, तेच.
हां, तर त्याच्यामुळे ते बघा.
हम्म,
आणि अनाथ आश्रम कोणी सांगितलं तर लांब राहा चार पावलं. कारण काय, अनाथ मुलीशी लग्न करू नका. तिथे प्रत्यक्षात तिचं घर आहे का बघा.
हम्म, हम्म.
कसंही असू दे, मोडकं तोडकं कसलंही असू दे, पण घर असायला पाहिजे.
तेच.
हं? ते बघा.
हम्म, हम्म.
किंवा भाड्याने राहत असेल तर ती किती वर्ष राहते ते बघा. तिथलं आचरण असेल चांगलं तर ते बघा.
ते
हां, तिचं आचरण चांगलं असायला पाहिजे.
हम्म.
तिची कोणती हां.
काय आपलं पण कसं माहिती का, माझा पण चाळीमध्ये आहे माझा पण रूम, तरी कसं आता बिल्डर आलाय ते थोड्या दिवसात डेव्हलप होणार, पण म्हणून मी पहिलं कानावर घातलं बरं, चाळीमध्ये राहणारा माणूस पोरगा आहे म्हणून बोललो.
हां. हां. असं काही नाही आहे. असं काही नाही आहे.
हम्म, हम्म,
हे बघा, अजून पण मुली संसारिक आहेत. सगळ्याच मुली पैसा बघत नाहीत.
हम्म, हम्म,
बऱ्याच मुली अशा आहेत की त्यांना चांगलं म्हणजे आदर्श नवरा पाहिजे.
हम्म, तसं. हो हो.
हां, आदर्श हे बघा, पैशाने आदर्श मिळत नाही.
जेव्हा पैसा जास्त होतो त्यावेळी एक माज असतो माणसाला.
ते तर आहे.
पैशाची घमेंड असते.
हो ते कधी कधी मुली पैसा बघता लग्न करतात.
दुसरी गोष्ट हां, त्याच्यामध्ये ते त्यांची छळवणूक पण असते. मुलींचं छळवणूक होते ना, ते पैशामुळे होते.
हम्म.
तर त्याच्यामुळे ते बघायचं नाही.
हा.
गरीब मुलगा पण सुखात ठेवू शकतो. असं काही नाही आहे.
हो ते तर आहे.
हं? जे काय बघायचं आहे ते प्रत्येक मुलीला ठरवून करू देत. म्हणजे असं काही नाही. जे होणार ते चांगलंच होणार आहे.
हो हो, तेच आहे.
आणि मी हे बघा, मी जी लग्न जुळवली ती सगळी सक्सेस आहेत. कुठेही फ्रॉड नाही आहेत. अजून तरी कंप्लेंटी नाही आल्यात कुणाच्या.
हो. ते आता काय झालं माझ्या बहिणीची घाई काय माहिती, आता मला लागलं आता या त्या ह्या नोव्हेंबरला थोडा 31 लागेल, म्हणून तिची घाई चालली लग्न करायचं लग्न करायचं, त्यामुळे ते चाललंय.
हं. बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
हा.
मुलींनो लक्षात घ्या, मुलाला आई-वडील नाही आहेत आणि शेवटी बहीण किती दिवस सांभाळणार?
हो हा.
बहीण आता मुलाकडे आहे. तिला ती हां.
हो, काय काय जिम्मेदारी कशी आता मोठी ती राहिली आहे. आता आईने शब्द सांगितलं जायच्या आधी, ते मी कधी काय झालं की तू तर भावाचं तुला बघायचंय, म्हणून ती घाई करते लग्नाचं, मुलगी पाय भेटू दे म्हणून.
हं. हं. बरोबर.
तर ती कसं एकदा लग्न झालं ती तिच्या कशाला आपला तिच्या पुढचा संसाराला मोकळी ना ती.
बरोबर, बरोबर. खरं आहे, खरं आहे. खरं आहे, खरं आहे. हो.
मी माझ्या संसाराला मोकळी, ती तिच्या संसाराला मोकळी.
बरोबर. नाही हो, खरं आहे ना.
म्हणून.
तिचा तिचा पण संसार आहे ना. तिला पण तिचं घर आहे ना.
हा, तिचा पण संसार आहे ना, त्याच्यामुळे.
हं. हो, हो. ठीक आहे, चालेल. तुम्हाला चांगली मुलगी भेटेल असं काही नाही. घाई मारू नका एवढंच सांगतोय फक्त.
हो, ते तर आहे, ते तर आहे.
बाकी काय नाही. तुम्हाला छान मुलगी भेटेल.
चालेल चालेल.
हं, हं, हं. चालेल. ठीक आहे, ठीक आहे.
हा चालेल. हा हा हा.
बरं.
हा.
मुलींनो लक्षात घ्या, मुलगा चांगला आहे, काही विषय नाही आहे. फक्त ₹2 कमी कमवतो आहे, तर असं काय नाही, पैसाच सगळं गोष्टी नाही आणत, समजलं ना? तर प्रत्यक्षात जा, त्याला बघा, खरोखर वातावरण काय चांगलं आहे का, कसं आहे नक्की. जर तुम्हाला आवडलं तर नक्की करायला हरकत नाही आहे. इथे तुम्हाला हे होणार नाही, टॉर्चर होणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याचे बरेच लोकं काय करतात की वेल सेटल आहेत म्हणून सांगतात की 3 BHK आहे, 4 BHK असं काहीतरी हे करतात, कुठे भाड्याने घेतात, कुठे काय ओढाताण करतात. हे असलं धंदे करायची काहीच गरज नाही. जे आहे ते आहे. उलट त्याच्यामध्ये मुलगी भरडली जाते, मुलाचं नुकसान होत नाही. कारण मुलगा तो काय आज ना उद्या म्हणजे भाडं चेंज करेल, लग्न होईपर्यंत चांगलं भपकेबाजपणा दाखवेल किंवा नंतर काहीतरी मग चाळीमध्ये जाईल किंवा हे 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 नको आहे. दुसरी गोष्ट, समजा त्याने स्वतः घेतलं असेल समजा, तर त्याचा हप्ता पण भरपूर असेल, कळलं ना? मग हे सगळं बघण्यापेक्षा आपली मुलगी कुठे सुखात राहील याचा विचार करा. आज मुंबईमध्ये दिवस काढणं सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे हा विचार करा की आपली मुलगी सुखात राहायला पाहिजे, याचा विचार करा. त्या मुलीवरती दबाव पडता नये.
कामाचा बोजा पडता कामा नये. आज मुलींना बघा, सकाळी पहाटे उठून सगळं करून पुन्हा जॉबला जावं लागतं. जॉबला जाऊन नंतर रात्री येणार, दमून भागून घरचं करावं लागतं. हे करावंच लागतं. मुलं असतील मग म्हणजे सगळं हँडल करणं शक्य होत नाही मुलीला. आणि मग कर्जाचे हप्ते थकणे किंवा चिडचिड होणे, मारामारी होणे, हे प्रकार संसारात होतात. आणि मग पुन्हा मग चुकीचं पाऊल उचललं जातं. तर ते आपल्याला नाही आठवायचं आहे. आपल्याला फक्त सुखी संसार जोडायचे आहे. तर त्यासाठी कसं आपल्याला काय हवं आहे याचा पुरेपूर अभ्यास करा आणि तसं लग्न करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मी एकच असं आहे की डायरेक्ट फोन नंबर शो करतो आहे. लोकं सांगतात मोफत आहे, मोफत आहे. आता हे हल्ली एकाने चालू केलं आहे की मला कॉपी करण्याचा प्रयत्न करतो आहे की सांगतो आहे लोकांना मोफत आहे म्हणून, पण ते मोफत नाही आहे. कळलं ना? मी त्याचं नाव घेत नाही, कारण कसं उगाच कोणाचं हे बरं नाही वाटत मला. मी घेऊ शकतो नाव, असं काही नाही, कारण तो माणूस फसवतो आहे लोकांना. समजलं ना? हे सरळ दिसतं आहे, लोकांना माहिती आहे तो फसवतो आहे तो. पण विषय कसा आहे, आपण नाही घ्यायचं ते, असू देत, त्याला त्याचं काम करू देत. फक्त कसं की माझ्याकडून जर चुका होत असतील, मी लोकांना जाहीर आव्हान करतो, माझ्याकडून जर चुका होत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की गावडे तुमचं असं असं चुकतं आहे, बिनधास्त सांगू शकता. किंवा मी अजून काय केलं पाहिजे समाजासाठी ते तुम्ही सांगू शकता. बिनधास्त सांगायचं, हक्काने सांगा मला की गावडे असं असं केलं तर अजून पटकन लग्न जमतील किंवा काय, खूप काही सांगू शकता. फक्त एवढंच की मित्रांनो, माझं नुकसान होता कामा नये याची काळजी घ्या. तुमच्या भावंडासारखं आहे मी, त्यामुळे तेवढंच काळजी घ्या की माझं कुठे नुकसान होता कामा नये आणि म्हणजे इतरांचं पण कल्याण व्हायला पाहिजे याचा विचार केला तर सगळं आनंद होणार, सगळ्यांना आनंद भेटणार. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कोणाला तरी त्याचा फायदा होऊ शकतो म्हणून शेअर करा. धन्यवाद.